बृहस्पती हे देवतांचे गुरु होते आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली चंद्रदेव शिक्षण घेत होते. एकदा असं झालं की चंद्रदेवांचे लक्ष गुरु पत्नी ताराकडे गेलं. दोघेही एकमेकांकडे आकर्षित झाले आणि चंद्राने तारेचं अपहरण केलं. ही गोष्ट बृहस्पती यांना कळल्यावर त्यांचा संताप अनावर झाला. त्यांनी इतर देवतांना एकत्र करून चंद्राच्या विरोधात युद्ध पुकारलं. चंद्रदेवाच्या बाजूने मात्र शुक्राचार्य उभे राहिले आणि त्यामुळे असुरही या संघर्षात सहभागी झाले. या भयंकर देवासुर संग्रामाला तारा चंद्र युद्ध असं नाव पडलं. युद्ध अधिकच तीव्र होत चाललं होतं. त्याचवेळी ब्रह्मदेवांनी मध्यस्थी करून युद्ध थांबवलं आणि शांततेचा प्रस्ताव दिला. मात्र तारा तेव्हा गर्भवती होती आणि एक नवा प्रश्न उद्भवला, होणाऱ्या पुत्राचा पिता नेमका कोण, चंद्रदेव की बृहस्पती? शेवटी ताराने स्वतःच कबूल केलं की तो मुलगा चंद्रदेवाचा आहे. या पुत्राचे नाव बुध उपग्रह असं पडलं, जो पुढे बुद्धिमत्तेचं प्रतीक बनला. आता ज्योतिषशास्त्राशी याचा संबंध काय? ही केवळ एक पौराणिक कथा नाही, तर यात एक सूक्ष्म ज्योतिषीय संकेतही दडलेला आहे. जेव्हा एखाद्या जन्मकुंडलीत चंद्रावर एखाद्या ग्रहाची वक्रदृष्टी, विशेषतः शुक्र, राहू किंवा बृहस्पतीची पडते, तेव्हा चंद्राचा भावनिक धैर्य कमी होतो. असा चंद्र इमोशनली वीक असतो. त्यामुळे तो सहजपणे मोहात अडकतो, चुकीचे निर्णय घेतो किंवा कोणाच्याही आकर्षणात गुरफटू शकतो. ही कथा केवळ देवांची नाही, तर ती मानवी भावनांचा, कमजोरींचा आणि निर्णयांच्या परिणामांचा आरसा आहे, ज्यात पौराणिकता आणि ज्योतिष दोन्हींचा अद्भुत संगम आहे.